नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये मी महेश धानके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे, विधान परिषद निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पराभव झाला आहे का? काल विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणुका झाल्या. यामध्ये महायुतीकडून 9 जागांसाठी उमेदवार अर्ज दाखल करण्यात आले होते, तर महाविकास आघाडीच्या वतीनं 3 उमेदवार होते. याचा अर्थ 12 उमेदवार उभे होते आणि 11 जागा निवडून द्यायच्या होत्या. त्यामुळे अपेक्षेप्रमाणे एकाचा पराभव होणार होता. हा पराभव महायुतीचा होतो की महाविकास आघाडीचा होतो या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण राज्यामध्ये चर्चा होत्या आणि नेमकं कशा पद्धतीचं गणित होणार आहे, महाविकास आघाडी कोणाची मतं फोडणार आहे किंवा महायुती कोणाची मतं फोडणार आहे या संदर्भामध्ये वेगवेगळे राजकीय तर्कवितर्क लढवले जात होते. खरं तर यामागे थोडीशी जर पार्श्वभूमी आपण लक्षात घेतली तर एकूण जे सध्या जे काही आमदार खासदार झालेले आहेत किंवा रिक्त झालेल्या जागा आहेत त्याच्यामुळे 11 जागांसाठी 23चा कोटा ठरलेला होता आणि 23 मतं ज्याला मिळतील तो उमेदवार निवडून येणार होता. त्यामुळे त्याचं गणित जर आपण बघितलं तर म्हणजे एकूण जे संख्याबळ होतं त्यामध्ये महायुतीकडे 9 उमेदवार सहज निवडून येतील अशा पद्धतीचं संख्याबळ होतं. सहज म्हणजे त्यांच्यासोबत असणारे जे काही इतर मित्रपक्ष आहेत छोटे मोठे किंवा त्यांची बाजू घेणारे जे अपक्ष आहेत त्यांच्या जोरावर त्यांचे 9 उमेदवार अगदी आरामात निवडून येतील अशा पद्धतीची परिस्थिती होती. महायुतीकडे 2 उमेदवार सहज निवडून येतील आणि 3 उमेदवारांसाठी जे काही संख्याबळ आहे 69, ते 69 संख्याबळ त्यांच्यावर होतं पण ते काठावर होतं. आणि मागच्या वेळी म्हणजे मागच्या वर्षी ज्या काही निवडणुका झाल्या विधान परिषदेच्या त्याच्यामध्ये काँग्रेसला स्वतःची मतं असूनसुद्धा मोठा फटका बसला होता आणि त्यांनी 1 नंबरची मतं ज्यांच्यासाठी डिक्लेअर केली होती, ज्यांना द्यायची होती ती मतं चंद्रकांत हांडोरे यांना न पडता चंद्रकांत हांडोरे यांचा पराभव झाला होता. त्याच्यामुळे यावेळी त्यांच्याकडं काँग्रेसकडं अतिरिक्त मतं असतानासुद्धा ही अतिरिक्त मतं दोन्ही पक्षांना म्हणजे महायुती महाविकास आघाडीमध्ये जे काही शेकापचा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसने उभा केला होता आणि शिवसेनेचे मिलिंद नार्वेकर उभे होते यांना 23 मतं सोडून बाकीची मतं विभागणी करून दिली असती तर कदाचित काँग्रेसलाही फटका बसला असता. त्याच्यामुळं वाढीव मतं त्यांना द्यावी लागली आणि अशा पद्धतीनं 23च्या ऐवजी 25चा कोटा हा शिवसेनेच्या महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचे उमेदवार प्रज्ञा सावंत यांना दिला होता.
अपेक्षेप्रमाणे त्यांना तेवढी मतं पडली. मात्र एकूणच सगळ्या मतांचा जर विचार केला तर महाविकास आघाडीच्या वतीने उभे राहिलेले जयंत पाटील शेकापचे यांचा मात्र पराभव झालेला आहे. आणि दुर्दैवानं शेवटच्या दोन जागांसाठी जी लढाई झाली त्या लढाईमध्ये महाविकास आघाडीमध्येच लढाई झाली आणि शिवसेना चे उमेदवार मिलिंद नार्वेकर विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसने पुरस्कृत केलेले शेकापचे उमेदवार जयंत पाटील यांच्यामध्ये फाईट झाली आणि अपेक्षेप्रमाणे मतांच्यामध्ये बराच फरक असल्यामुळे मिलिंद नार्वेकर हे निवडून आले आणि महाविकास आघाडीच्या जयंत पाटलांचा पराभव झाला. मात्र सुरुवातीची परिस्थिती जर आपण बघितली तर 9 जागा या महायुतीच्या निवडून येतात आणि 2च जागा या महाविकास आघाडीच्या निवडून येतात. महाविकास आघाडीने 2च जागा जर उभ्या केल्या असत्या तर त्यांच्या दोन्हीच्या दोन्ही जागा निवडून येणार होतं, याबद्दल कुठल्याच मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही. मात्र अचानकपणे शिवसेनेने याच्यामध्ये ट्विस्ट आणण्याचा प्रयत्न केला, मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी दिली आणि त्याच्यामुळं बिनविरोध होणाऱ्या ह्या ज्या जागा होत्या यांच्यामध्ये निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये मिलिंद नार्वेकर जे शिवसेनेतून उभे होते, त्याचबरोबर जयंत पाटील जे भाजपचे शेतकरी कामगार पक्षाचे आहेत, हे दोन्ही मितभाषी आहेत. दोघांचे सर्वच पक्षातील आमदारांशी चांगल्या प्रकारचे संबंध आहेत. त्याच्यामुळे कोण कशा पद्धतीनं गणित लावतो यावर सगळं अवलंबून होतं. शेकापचा जर विचार केला तर शेकापकडं स्वतःचं एकही मत नाही. अगदी जयंत पाटील हे सुद्धा विधान परिषदेचेच आमदार असल्यामुळे त्यांनाही मतदानाचा अधिकार नव्हता. त्याच्यामुळे त्यांच्याकडे एकही मत नसताना राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिली आणि राष्ट्रवादी काँग्रेसची 12ची 12 मतं त्यांना मिळाली, अशा पद्धतीचं एकंदरीत चित्र दिसतंय. मिलिंद नार्वेकरांचा जर विचार केला तर शिवसेनेची 16 मतं प्लस एक मत त्यांच्यासोबत असलेला अशा पद्धतीची 17 मतं होती, मात्र त्यांना 24 मतं मिळाली. म्हणजे याचा अर्थ 5 मतं ही काँग्रेसने जी काही ठरवून दिलेली मतं होती, जो कोटा दिला होता, ती काँग्रेसची मतं मिलिंद नार्वेकर यांना पडली आणि त्याच्यामुळे त्यांचा विजय झाला. दुसऱ्या बाजूला जर आपण विचार केला तर आणखीन 7 मतं ही काँग्रेसची फुटलेली दिसतात आणि ही काँग्रेसची फुटलेली मतं ही जयंत पाटील यांच्याकडे जाणार होती. मात्र एवढा असताना सुद्धा त्या एकूण आत्ता जी मतं पडली होती जयंत पाटील, त्या जयंत पाटलांच्या मतांचा विचार केला आणि ही 7 मतं जर प्लस केली तरीसुद्धा जयंत पाटलांचा पराभव दिसत होता. ज्या दिवशी या लढाईमध्ये ट्विस्ट आली, या लढाईमध्ये बिनविरोध लढाई होत नाही आणि एक उमेदवार एक्स्ट्रा शिवसेनेच्या रूपानं आल्यामुळं या ठिकाणी निवडणूक अटळ झाली होती आणि यामध्येच जर महाविकास आघाडीने तिसराही उमेदवार निवडून आला तर मात्र त्याचा फटका भारतीय जनता पार्टीला बसणार होता आणि भारतीय जनता पार्टीचा किंवा महायुतीपैकी कोणाचा तरी एकाचा एक उमेदवार त्याचा पराभव झाला असता आणि मग महाविकास आघाडीला एक एक्स्ट्रा जागा मिळाली असती. मात्र आजच्या घडीला जर आपण विचार केला तर कुठल्याही परिस्थितीमध्ये 2 जागा या महाविकास आघाडीच्या कोट्यातून होत्या आणि महाविकास आघाडी त्या 2 जागा जिंकताना दिसत होतं. मात्र एक उमेदवार एक्स्ट्रा केल्यामुळे त्याचा पराभव झाल्यामुळे महाविकास आघाडीला मोठा धक्का बसल्याच्या बातम्या सध्या चर्चेला येत आहेत आणि याच आनंदामध्ये महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष मशगूल झालेले दिसत आहेत. मात्र हा सगळा जर विचार केला तर या पाठीमागच्या दारातून जाणाऱ्या निवडणुका आहेत, या काही जनतेच्या दरबारातून निवडणुका होत नाहीत. या ठिकाणी घोडेबाजार हा सातत्याने होत असतो. तशाच पद्धतीचा घोडेबाजार या निवडणुकीमध्ये झाल्याचं आपल्याला दिसतं आणि त्या घोडेबाजाराचा फटका महाविकास आघाडीला अशा पद्धतीने बसलेला आहे की त्यांना जी काही त्यांनी गणितं मांडली होती त्या गणिताच्या माध्यमातून कदाचित आपण एक जागा एक्स्ट्रा जिंकू शकतो. मात्र जी काही गणितं होती ती गणितं योग्य पद्धतीनं जुळलेली दिसत नाहीत आणि त्याचबरोबर काँग्रेसची जवळजवळ 7 मतं ही फुटलेली दिसत आहेत आणि त्याच्यामुळं त्याचा फटका महाविकास आघाडीला बसला. याचा अर्थ काँग्रेसने जयंत पाटील यांना मदत केली नाही असं म्हणता येणार नाही, कारण हे तेच 7 आमदार आहेत की ज्यांनी मागच्या वेळीसुद्धा काँग्रेसचाच उमेदवार पाडला होता. त्याच्यामुळे ते फक्त कागदोपत्री काँग्रेसचे आमदार आहेत, मात्र प्रत्यक्षामध्ये ते काँग्रेसचे आमदार राहिलेले नाहीत. खरं म्हणजे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले असतील किंवा हायकमांड दिल्लीचं असेल, यांनी यांच्यावर कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. नेता किंवा आमदाराची कधी गरज असते की ज्यावेळी निवडणुका होत असतात त्यावेळी त्याची गरज असते. मात्र त्यावेळी जर पार्टीच्या सोबत हे जर आमदार राहत नसतील तर त्यांना काढून दुसऱ्यांना चांगल्या पद्धतीचा धडा दाखवण्याची गरज आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांच्यावर कठोर कारवाई करणं अपेक्षित आहे आणि ही कारवाई लवकरात लवकर काँग्रेसने करावी ही भूमिका महाविकास आघाडीच्या वतीनं सुद्धा आणि काँग्रेस कार्यकर्ते सुद्धा करत आहेत. एकंदरीत या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पराभव झाला असं म्हणता येणार नाही, तर महाविकास आघाडीनं जे काही गणित मांडलं होतं त्याच्यामध्ये ते कमी पडले. मतांची गोळाबेरीज शेवटी महायुतीकडे जो कोटा होता मतांचा तो मोठ्या प्रमाणामध्ये होता, त्याच्यामुळे त्यांचे 9 उमेदवार निवडून येतील हे चित्र दिसत होते. एकंदरीत निवडणूक लागल्यानंतर महाविकास आघाडीचाच एक कोणतरी उमेदवार पडेल, मग तो मिलिंद नार्वेकर पडतील की जयंत पाटील पडतील अशा पद्धतीच्या चर्चा होत्या. अपेक्षेप्रमाणे मिलिंद नार्वेकर त्यांची खेळी करण्यामध्ये यशस्वी झाले. दुर्दैवानं जयंत पाटील सारखा अत्यंत विद्वान माणूस जो गेली 4 टर्म म्हणजे जवळजवळ 24 वर्ष विधान परिषदेमध्ये कामकाज बघत होता, अशा माणसाची खऱ्या अर्थानं गरज होती, परंतु दुर्दैवानं त्यांचा पराभव झाला आहे. याचा अर्थ महाविकास आघाडीचा पराभव झाला आहे असं म्हणता येणार नाही. महाविकास आघाडीने एक चांगल्या पद्धतीची झुंज देण्याचा प्रयत्न केला. त्या झुंजीमध्ये 2 उमेदवार ते जे ज्यांचे निवडून येणार होते ते आलेलेच आहेत. त्याच्यामुळे महाविकास आघाडीचा एक जयंत पाटील जरी धारातीर्थी पडले असले तरी महाविकास आघाडीचा पराभव झाला असं या निवडणुकीमधून म्हणता येणार नाही. आणि याच संदर्भामध्ये आपलं पाठ थोपटून घेताना हा ट्रेलर आहे आणि विधानसभेमध्ये अशाच पद्धतीचं चित्र दिसेल अशा पद्धतीची कपोलकल्पित कहाणी रंगवण्याचं काम आणि त्याच्यामध्ये मशगूल होण्याचं काम महायुतीचे उमेदवार किंवा महायुतीचे नेते करताना दिसत आहेत. मात्र प्रत्यक्षामध्ये जर आपण विचार केला तर हा पराभव हा महाविकास आघाडीचा आहे असं कुठल्याही पद्धतीनं वाटत नाही. दोन उमेदवार त्यांचे निवडून येणार होते, ते निवडून आलेले आहेत. तिसरा उमेदवार निवडून आणण्याचे प्रयत्न मात्र ते जे करत होते त्याच्यामध्ये त्यांना अपयश आल्याचं दिसत आहे.